शासकीय योजनांचा लाभ घ्या, जिल्हाधिकारी कुंभेजकर. मुसळीवाडी आदी सेतू शिबीर उत्साहात संपन्न. नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेता यावा यासाठी मालेगाव तालुक्यातील मुसळवाडी येथे आदी सेतू शिबिराचे आयोजन करण्यात आले, असे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी सांगितले. सेवा पंधरवड्याच्या औचित्याने आयोजित या शिबिरात महसूल विभागाच्या महाराजस्व अभियानाअंतर्गत नागरिकांना योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी ब्रिजेश पाटील, उपजिल्हाधिकारी वीरेंद्र जाधव, तहसीलदार दीपक पुंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय गणवीर, तालुका कृषी अधिकारी कैलास देवकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष बोरसे, गटविकास अधिकारी रमेश कंकाळ, बालविकास प्रकल्प अधिकारी मदन नायक आदी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी तयार करणे, आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड मिळवणे आणि विविध स्टॉलवर अर्ज भरण्याचे आवाहन केले. पाल्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा आणि स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी पालकांनी मार्गदर्शन करावे, असेही त्यांनी सांगितले. तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी कृषी, आरोग्य, गटविकास, बालविकास आणि भूमी अभिलेख योजनेची माहिती दिली. अप्पर जिल्हाधिकारी पाटील यांनी सेवा परमो धर्म या तत्वावर विविध योजनांचा लाभ देण्यासाठी शिबिराचे उद्दिष्ट स्पष्ट केले. कार्यक्रमात लाभार्थ्यांना 169 उत्पन्न दाखले, 28 जात प्रमाणपत्र, 47 अधिवास प्रमाणपत्र, 55 ई शिधापत्रिका, 20 स्वामित्व सनद, 3 लेक लाडकी, 2 कृषी यंत्र, संजय गांधी योजना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांचे स्वागत गीत आणि आदिवासी नृत्य कार्यक्रमात रंग भरले. शिबिरात पीएम किसान, संजय गांधी निराधार योजना, सेतू सुविधा केंद्र, पुरवठा विभाग, आधार सेंटर, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, एकात्मिक बालविकास प्रकल्प, पोषण आहार स्टॉल यासह अनेक विभागाचे स्टॉल लावण्यात आले, ज्याला गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.